नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. पुण्यातल्या एका पोर्शे कारने दोघांना चिरडण्याची घटना गेली आठवडाभर धुमाकूळ घालते. एका अल्पवयीन मुलाने दारूच्या नशेत दोघांना चिरडलं. त्याच्यावरून सध्या समाजमन ढवळून निघत आहे, संताप आहे, लोक जनक्षोभ आहे. पण ही घटना ताजी असताना नागपुरातही अशीच एक घटना घडली आहे. पुण्यातली घटना रात्री उशिराची होती, साडेतीन वाजताची. ही ही रात्री दहा वाजता नागपुरात घडली आहे. पण त्यातल्या त्यात सुटकेचा श्वास म्हणजे असा की पुण्यात नागपूरचं पुणे होता होता वाचलं आहे. एका कारने तीन महिन्याच्या बाळासह अन्य दोघांना धडक दिली आहे. दोघं जखमी झाले. जमावाने त्यांना पकडलं, मारपीट केली, पोलिसांच्या अधीन दिलं. गाडीमध्ये बिअरच्या बाटल्या मिळाल्या असं माहिती आहे. आता हे असं वारंवार का होतं? पुण्यात झालं, आता नागपुरात झालं, जळगावमध्ये मागे झालेलं आहे. ते अशा घटना वारंवार का होत आहेत? एक गाडी चालवतानाची बेफिकिरी, कायद्याचा धाक नाही, दारू घेऊन गाडी चालवता गुन्हा आहे, तरीही लोक दारू घेऊनच गाडी चालवतात आणि मग अप अपघात होतो. हिट अँड रन म्हणजे हा प्रकार हिट अँड रन केसमध्ये मोडतो. हा हिट अँड रनचा धोका सध्या वाढला आहे. त्यामुळे रस्त्याने रात्री उशिरा रात्री फिरणं म्हणजे अवघड काम आहे. तुम्हाला कोणीही उडवू शकते, कधीही उडवू शकते. नागपूरचे रस्ते किंवा पुण्याचे रस्ते आता सुरक्षित राहिलेले नाहीत. त्यामुळे हे सर्व अवघड प्रकरण झालेलं आहे. असं का होतं आहे? मरण स्वस्त झालं आहे का? की पोलिसांचा धाक राहिलेला नाही. नागपुरात पाच महिन्यामध्ये हिट अँड रनमध्ये अठ्ठ्याऐंशी लोकांनी जीव गमावला आहे, एटी एट.
म्हणजे कोणतरी येतो, उडू उडवून देतो, चालला जातो, पळून जातो. ज्याला धडक बसते तो बिचारा तडफडून मरतो किंवा हॉस्पिटलमध्ये मरतो. अठ्ठ्याऐंशी लोकांनी जीव गमावला आहे आणि चर्चाही नाही, हाक बोंब काही नाही. हीच घटना जर पुण्यात घडली असती तर पूर्ण देश हादरून सोडला असतं पुणेकरांनी. पुणेकर आहेत ते, नागपूरकर नाही. त्यामुळे नागपुरात काही खपलं तरी चालतं, काय पिन ड्रॉप सायलेन्स असतो नागपुरात. नागपूरकर सहनशील सहनशील सहनशक्ती प्रचंड आहे नागपूरकरांची. पण तेच पुणेकर पहा तुम्ही, एक अपघात दोन विकेट गेल्या, पण पुणेकरांनी असा हंगामा केला की देवेंद्र फडणवीस यांना धावत यावं लागलं. पुण्याचा पोलीस आयुक्त दररोज प्रेस कॉन्फरन्स घेतोय आणि सांगतोय, बा आमच्याही काही चुका झाल्या. दोन पोलीस अधिकाऱ्यांना सस्पेंड केलं आहे. तर चॅनलवाले ते नागपुरातही आहेत, इतर ठिकाणी आहेत, मीडियाही इथेही आहे, तिथेही आहे, सर्वत्र आहे. पण पुणेकरांचा दणका असा की सरकारला, पोलिसांना कारवाई करावा करावीच लागली, नाहीतर हे प्रकरण केव्हाच दाबलं असतं. मी आता ज्या गोष्टी बाहेर येत आहेत, ते पोराच्या आजोबाला अटक झाली आहे. तो ड्रायव्हर ड्रायव्हर होता, तो अल्पवयीन मुलाच्या गाडीसाठी जो ड्रायव्हर होता, त्या ड्रायव्हर ड्रायव्हरला या लफड्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न झाला होता. त्याने तो दबला नाही ड्रायव्हर. आता हे प्रकरण बाहेर येत आहे की मुलाने मुलाऐवजी या ड्रायव्हरने गाडी चालवली असं दाखवण्याचं येत होतं. पोलिसांनी या प्रकरणात जो घोळ घातला त्याच्या त्याच्याबद्दलही बरीच उल उलटसुलट चर्चा आहे. पोलीस आयुक्त आता अमितेश कुमार हे स्वच्छ अधि स्वच्छ आणि कडक शिस्त कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांनी दनादन आता हालचाल सुरू केली आहे, पण हेच खालच्या अधिकाऱ्यांना का करता आलं नाही? मी तुम्हाला सांगतो, पोलीस अधिकारी स्वच्छ झाले, राज्यकर्ते स्वच्छ झाले आणि अधिकारी यंत्रणा प्रामाणिक झाली तर या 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 देशात, या महाराष्ट्रात रस्त्यावर कोणीही मरणार नाही.
पंतप्रधान मोदी म्हणतात की ना खाऊंगा ना खाणे दूंगा. मग या पुण्यात एक अल्पवयीन पोरगा ज्याला मिशीसुद्धा फुटलेली नाही, तो दीड तासाच्या हॉटेलिंगचं बिल अठ्ठेचाळीस हजार रुपये मोजतो. म्हणजे हा पैसा येतो कुठून? कुठलं अकाउंट आहे? नोटाबंदीचे तुम्ही बँड वाजवले, मग हे दीड तासात अठ्ठेचाळीस हजार मोज मोजायसाठी या पोराकडे पैसे देते कोण? आणि त्याचा कोणता हिशोब आहे, कोणता अकाउंट आहे? म्हणजे फक्त आपण पुढाऱ्यांनी भाषणं ठोकायची आणि आपण टाळ्या वाजवायच्या, एवढंच आता काम लोकांकडे उरलेलं आहे. कारण नशा नशा आता ही ही सर्वत्र झालेली आहे. नशा आता म्हणजे पुरुषच करतात किंवा लहान मुलंच करतात. आता बायकाही दारू ढोसायला लागल्या आहेत. नागपुरात दोन महिन्यापूर्वीच एक केस झाली. रामझुल्यावर एका महिलेने दोन दोघांना उडवलं. त्यामुळे आता पैसा अनेकांकडे आलेला आहे आणि ज्यांच्याकडे आहे पैसा ते मस्ती करतायत. ही पैशाची मस्ती आहे, ती ती कशी उतरवायची <clears throat> ती पोलिसांना <clears throat> सहज ठाऊक आहे, ते आपापल्या पद्धतीने. मग पुण्यात नेमकं इतका घोळ का झाला या याचाही तपास होणं अत्यंत आवश्यक आहे. एक साधी घटना, ॲक्सिडेंट, हिट अँड रन, दोघांना उडवलं जातं, त्याची त्याच्या तपासात घोळ का घात घातला आणि कोणी घातला ते पुढे मागे सावकाश नजरेत येईल. परंतु हे लहान मुलांचं प्रकरण अवघड झाले होत चाललेलं आहे. लहान मुलं म्हणजे तो साडेसतरा वर्षाचा आहे, अठरा वर्षाचा झाला म्हणजे अजून सहा महिन्यांनी त्याला सज्ञान म्हणून, प्रौढ म्हणून मानला गेलं असतं, पण त्यांनी सहा सहा महिन्याआधीच ॲक्सिडेंट केला. त्यामुळे सध्या तो बाल सुधारगृहात आहे. त्यालाही बारा तासात जामीन दिला होता, तू चांगला निबंध लिहून आण, बरं हीच तुझी शिक्षा. म्हणजे अशी असे लोक आहेत आपल्याकडे, अशी शिक्षा देणारे लोक आहेत की निबंध लिहून आण, निबंध हीच तुझी शिक्षा. हे सारंच अवघड काम आहे. निर्भया प्रकरणात एक कायदा, नवा कायदा झाला की बघ की गुन्हा जर निघृण असेल, मग तो अल्पवयीन आरोपीने केला असेल तर त्याला प्रौढ समजून, सज्ञान समजून त्याच्यावर खटला चालवावा.
तर हा पोरगा दारू पितो, अठ्ठे अठ्ठेचाळीस हजारचं पैसे मोजतो, याला अज्ञान म्हणणं, अल्पवयीन म्हणणं म्हणजे गंमत आहे. पण ते तशा फुटपट्ट्या लावण्यात आल्या आणि काय झालं तर आपण पाहतोय पुढं. पब आणि दारू हे कल्चर प्रचंड वाढलं आहे, याला नाईट कल्चर म्हणतात. हल्ली घरी लोक घरी जेवत नाहीत, बाहेर जातात. त्यातून हे पब आणि दारूचं कल्चर प्रचंड वाढलं आहे. बरे, पब आणि दारू हे स्वस्त आहे तशातला भाग नाही, प्रचंड महाग आहे, तरीही लोक जातात. आणि हे पब जे आहे हे श्रीमंताच्या वस्त्यामध्येच आहे, एका झोपडपट्टीत आहे अशातला भाग नाही. आणि तिथे जाणारे सर्व शिकलेले आहेत. मग त्यामुळे म्हणजे मागणी कशी आहे आणि पुरवठा कसा आहे याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या की कोणाला काय हवं आहे. आता तर हे हिट अँड रनचं हे पुण्यातलं प्रकरण म्हणजे एक नमुना आहे, हिमनगाचं टोक आहे. या महिन्यामध्ये जे ॲक्सिडेंट झाले, जे अपघात झाले, यंत्रणा जर जागी असली, यंत्रणा जर सजग असेल तरी अपघात झालेच नसते. पुण्यामध्ये हे प्रकरण झालं, त्यानंतर त्याआधी मुंबईमध्ये एक मोठं होर्डिंग पडून सतरा अठरा लोकं मेली. म्हणजे कोणीही सुरक्षित नाही आहे ते महाराष्ट्रामध्ये. ते होर्डिंग बेकायदा होतं. हे नं हे जेव्हा त्याने सोळा माणसं खाल्ले, गिळले, तेव्हा लक्षात आलं यंत्रणेला की अरे हे होर्डिंग तर बेकायदा आहे. बरं, हे होर्डिंग साधंसुद्धा नव्हतं. होर्डिंगला काही नियम आहेत, त्या नियमाच्या म्हणजे किती मोठा असावा त्याच्या तिप्पट आकाराचं हे होर्डिंग होतं. आणि लिमका वगैरे मोठमोठ्या रेकॉर्ड बुकमध्ये येणार होतं. तर एवढ्या त्या रस्त्याने, मुंबईतल्या त्या रस्त्याने हजारो लोक गेले असतील, हजारो अधिकारी गेले असतील, कोणाच्याच नजरेत ते होर्डिंग आलं नाही. मग त्याला परवानगीच कशी मिळाली? सर्वत्र व्यवस्थित पैसे खाणं सुरू आहे. मोदी आले, मोदी दहा वर्षापासून आहेत, पण कोणालाही मोदींचा धाक नाही. हे जे म्हणतात की मोदी पाहिजे, कुठे मोदी आहेतच ना, पाहिजेच म्हणजे काय, आहेतच, पण कुठे एक एक पैशाचा भ्रष्टाचार कमी झाला आहे का? एक पैशाची वसुली कमी झाली आहे का? दलाली कमी झाली आहे का?
कुठेही काही फरक पडलेला नाही, व्यवस्थित व्यवस्थित चालू आहे. मग एखाद दुसऱ्या त्यात सापडतो तो भाग वेगळा, ते आधी होत होतं. काँग्रेसच्या राज्यातही पैसे खाताना घेताना लाच घेताना पकडले जात होते लोक, आताही पकडले जातात. मग मोदींना तुम्ही देऊन फरक काय पडला? हा सामान्य माणसाचा प्रश्न आहे. आम्हाला इंटरनॅशनल महाशक्तीवर काही व्हायचं नाही, आम्हाला साधी शक्ती, ग्लुकोज डीची शक्ती पाहिजे आम्हाला. ती ती कुठे आहे? यात जे भरडले जातात ते सामान्य माणसं भरडले जातात. या तीन घटनांना अधिकारी यंत्रणा एक्सपोज झालेली आहे. प्रश्न हा आहे की सर्व हे मोडून कोण कोण करणार, कोण मोडणार? ते फडणवीस धावून तिथे पुण्याला गेले म्हणून काहीतरी हालचाल तरी झाली, पण प्रत्येक ठिकाणी मंत्री कुठे धावणार? तिथे तिथले पुण्याचे पालकमंत्री अजितदादा आहेत. सुरुवातीचे चार दिवस म्हणजे हा अपघात हिट अँड रनचं प्रकरण झाल्यानंतर चार दिवस अजितदादा काहीच बोलले नाही, त्यांना बोलावं असं काहीच वाटलं नाही. पालकमंत्री आहेत पुण्याचे, पण काही बोलले नाही. कदाचित त्यांना वाटलं असेल रुटीन आहे, याची यावेळी चर्चा होते, एवढंच त्याचा फरक आहे. मरणारे दोघं आय टीवाले होते, तरुण होते आणि पुण्यात मारले गेले, त्यामुळे चर्चा आली. मग हे सर्व मोडून कोण काढणार? आहे प्रश्न. या प्रश्नाचं उत्तर आहे का कोणाकडे? तुमच्याकडे आहे का? कॉमेंट करा.